दरवर्षीच मी रेणुका मातेच्या दर्शनाला पाहायला बाहेर येतो आणि अतिशय मन प्रसन्न होत कारण आमच्या त्या पूर्ण स्वामीनी आहेत आणि देवी मातेचा आशीर्वाद नेहमीच पाठीशी असताना एक नवा आत्मविश्वास सुद्धा त्यामुळे मराठी मिळत आलेला आहे देवी देवी ही प्रत्येकाच्या मनात ते मनात का हे नाही मी सांगितलं देवीला असं कि ज्या पद्धतीने राज्यामध्ये महायुतीच सरकार काम करत आहे सगळ्या समाज घटकांना सामोरून घेण्याचं सा काम अनेक वर्षांनंतर आज राज्यामध्ये होत आहे तर त्या महायुतीला या येणाऱ्या विधानसभेमध्ये दे प्रचंड यश द्यावं अशी प्रार्थना देवीच्या चरणी मी केलेली आहे मायुतीचा मुख्यमंत्री होणार आहे त्यामुळे त्याच्यामध्ये दे, वेगळ्या देवीला मागण्याचं दे कारण नाही आहे जागा वाटपाची प्रक्रिया सुरू आहे मला वाटतं तेवढे एक सातार दिवसात निर्णय होईल अशा अपेक्षा आहे मायुतीचे घटकच आहेत का सरला की आपण ज्यावेळी माहितीमध्ये काम करतो त्या अशा प्रकारची विधानं करणं काही मायुतीच्या दृष्टीने योग्य नाही आहे आपल्या मनात काय असेल राज लोभ काय असेल स्थानिक प्रश्न असतील राजकारणामधले आपल्या नेत्यांशी चर्चा करून मला वाटतं हा दूर झाला तर त्यातून महायुतीला जो अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे नुकसान गुरुजींनी गणपती उत्सवाला चौथे आणि नवरात्र उत्सवाला हे इव्हेंट असत भीडी गुरुजींच्या वक्तव्य जे आहे त्यांचं ते व्यक्तिगत मध्ये त्याच्यावर काही काही थोडं ते काही त्याच्यावर फार गांभीरण उपचार करण्याची आवश्यकता नाहीत्रित सगळे राज्यभरामध्ये एकत्रच मेळावे चाललेले आहेत मान्य मुख्यमंत्री आहेत दोन्ही मान्य उपमुख्यमंत्री आहेत सगळ्या जिल्ह्यामध्ये तर मेळाव्या एकत्रच होतात असं काही पक्ष पातळीवर प्रत्येक जण मेळाव्या पक्ष पातळीवर मेळावा घेणं प्रत्येक पक्षाच्या नेत्यानं त्यात घ्यायला काही नाहीये ज्यावेळी सरकारमुळे आम्ही मेळावा घेतो त्यावेळी सगळं सरकार महायुती म्हणून एकच मेळावा सगळ्या जिल्हा आहे सोशल मीडियावरती अशी चर्चा सुरू येतात की भाव लाडकला मला वाटत नाही मी काही दारू पित नाही त्यामुळे मला कल्पना